वर्तमानात पाहिलं तर मुंडे घराण्यातील 3 सदस्य हे सध्या राजकारणात आहेत. त्यातल्या लोकसभेला पराभूत झालेल्या पंकजा मुंडेंचं भाजपनं विधान परिषदेवर पुनर्वसन केलंय. तर भाऊ धनंजय मुंडे विद्यमान आमदार असल्यामुळं परळीत त्यांची उमेदवारी फिक्स आहे. मात्र या दोघांमध्ये कोंडी झाली आहे ती म्हणजे लोकसभेला तिकीट कापलेल्या प्रीतम मुंडेंची. मात्र आता त्यांचं देखील पुनर्वसन करण्याचा मार्ग भाजपकडे चालून आल्याचं बोललं जात आहे. म्हणजेच त्या शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढणार अशी कुजबूज सध्या सुरू आहे. मात्र त्या खरंच शेवगाव पाथर्डीतून निवडून येऊ शकतात का? त्यांच्यासाठी हा मतदारसंघ सुरक्षित आहे का? तसंच या मतदारसंघात वर्तमानातली स्थिती काय आहे? महाविकास आघाडीतून इथं कोणाला संधी मिळणार? हे सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. तसं बघायला गेलं तर शेवगाव पाथर्डी हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. 1999 ते 2014 पर्यंत इथे नरेंद्र घुले आणि नंतर चंद्रशेखर घुलेंनी राष्ट्रवादीचा झेंडा फडकवला आहे. मात्र 2014च्या मोदी लाटेत इथं पंकजा मुंडेंच्या निकटवर्तीय असलेल्या Monika Rajale विजयी झाल्या आणि भाजपचं कमळ फुललं. त्यानंतर 2019च्या विधानसभेत देखील मोनिका राजळेंनी राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा पराभव करत दुसऱ्यांदा विधानसभा गाठली. मात्र यंदाच्या विधानसभेसाठी त्यांना उमेदवारी नको असा सूर स्थानिक भाजपच्या कार्यकर्त्यांनी आळवला. त्यामुळे राजळेंसमोर मोठी डोकेदुखी निर्माण झाली आहे. भाजपचे प्रदेश सचिव अरुण मुंडे आणि ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष गोकुळ दौंड यांनी त्यांच्या उमेदवारीला विरोध केलाय. तसंच माजी जिल्हा परिषद सदस्या Harshada काकडेंनी देखील या आपल्याला उमेदवारी मिळावी अशी मागणी पक्षश्रेष्ठीकडे केल्याचं कळतंय. काही दिवसांपूर्वी इथं भाजपकडून उमेदवारांची मुलाखत आयोजित केली गेली होती. या दरम्यान Harshada काकडेंच्या गटानं जोरदार शक्ती प्रदर्शन केलं होतं. शिवाय अजित पवार गटाकडून देखील इथं दावा सांगण्यात आलाय. माजी आमदार चंद्रशेखर घुले यांना या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. आणखी एक बाब म्हणजे प्रीतम मुंडेंच्या नावाची देखील इथून चर्चा सुरू आहे. त्यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी भाजपचे काही कार्यकर्ते करताना दिसत आहेत. तसं बघायला गेलं तर भौगोलिकदृष्ट्या हा मतदारसंघ बीडला जोडल्या गेल्यामुळे मुंडेंचा इथं प्रभाव असणं साहजिक आहे. शिवाय gopinath munde हयात असताना त्यांनी शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात आपली माणसं पेरायला सुरुवात केली होती. त्यातून gopinath munde हे इथं आपली मुळं घट्ट करत होते. मात्र अशातच त्यांचं दुर्दैवी निधन झालं आणि त्यानंतर पंकजा मुंडेंनी जबाबदारी स्वीकारत परळीसह शेवगाव पाथर्डीवर लक्ष द्यायला सुरुवात केली.
एकदा त्या बोलताना म्हणाल्या होत्या, परळी माझी आई असेल तर पाथर्डी माझी मावशी आहे. त्यामुळंच 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत इथं मोनिका राजळेंचा विजय झाला होता. शिवाय शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात वंजारी समाज हा मोठ्या प्रमाणात आहे. तसंच वंजारी समाजाचं देवस्थान भगवानगड हे पाथर्डी तालुक्यात येतं. त्यामुळं राज्यभरातील वंजारी समाज इथं स्थलांतरित होऊन आलाय. त्यामुळं या मतदारसंघात मुंडे घराण्यातल्या उमेदवाराची मागणी होतीये. मात्र यदा कदाचित इथून pritam munde मैदानात उतरल्या तर इथली लढाई ही वंजारी विरुद्ध वंजारी अशी होण्याची शक्यता आहे. कारण इथं महाविकास आघाडीकडून अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून माजी मंत्री बबनराव ढाकणेंचे पुत्र प्रतापराव ढाकणेंना उमेदवारी देण्यात येणार आहे. काही दिवसांपूर्वी जयंत पाटलांनी या मतदारसंघात अप्रत्यक्षपणे ढाकणेंची उमेदवारी जाहीर केली होती. त्यामुळे इथे निवडणुकीत वंजारी मतं विभाजित होण्याची शक्यता आहे. शिवाय मनोज जरांगे पाटील फॅक्टर मराठा समाज हा भाजपच्या विरोधात गेलाय, ज्यामुळं मराठा मतं हे तुतारीकडे वळणार हे साहजिक आहे. त्यामुळं एकंदरीत पाहायला गेलं तर शेवगाव पाथर्डीतून भाजपची पूर्णपणे कोंडी झालेली दिसतीये. यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.